नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगलीमधील वॉर्ड क्रमांक 12, 13, 14 तर मिरजमधील वॉर्ड क्रमांक 5 आणि 20मधील पूर ओसरल्यानंतर लगेच स्वच्छता मोहीम हाती घेण्याचे आदेश माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी दिलेले आहेत. सर्व मनपामधील पूरबाधित क्षेत्रावर आयुक्त शुभम गुप्ता यांनी स्वतः लक्ष केंद्रित केलं आहे. पूर ओसरल्यानंतर कोणत्याही प्रकारची रोगराई किंवा नागरिकांना गैरसोय होऊ नये यासाठी दक्षता घेण्यात येत आहे. अतिआयुक्त रविकांत अडसूळ यांच्या नियंत्रणात डॉक्टर रवींद्र ताटे मुख्य स्वच्छता अधिकारी, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, अनिल पाटील यांच्या देखरेखीखाली सर्व टीम कार्यरत असणार आहे. 1218 स्वच्छता कर्मचारी यांची या उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. स्वच्छता करण्यात येत आहे. तसेच मनपाच्या साधारणपणे 200 वाहनांचा वापर स्वच्छतेसाठी करण्यात येणार आहे. 20 ट्रॅक्टरद्वारे वरील भागात स्प्रिंग करण्यात येणार आहे आणि ते 2 वेळेस करण्यात येणार आहे. पावडर देखील टाकण्यात येणार आहे. पुराचे साठलेले पाणी निचरा करण्यासाठी सेक्शन व्हॅन सुरू करण्यात येणार आहे. सध्या पाणीपातळी 39.6 अशी असून जसजशी पाणीपातळी कमी होईल तसतशी स्वच्छता मोहीम तीव्र करण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर रवींद्र ताटे यांनी दिली आहे. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी मनीषा जयप्रकाश यांचा रिपोर्ट.